सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून आणि सांगली जिल्हा भाजपाचे अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या पुढाकारातून पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील पलूस तालुक्यातील 19 गावांसाठी जिल्हा नियोजन आणि 25-12 योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या सुमारे 5 कोटी 50 लाख रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन आणि पूर्ण झालेल्या कामांचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या शुभहस्ते पार पडला असून क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड यांच्या अध्यक्षतेखाली सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाअंतर्गत पलूस तालुक्यातील विविध गावांमध्ये रस्ते काँक्रिटीकरण, दलित आणि नवबौद्ध वस्तीतील पायाभूत सुविधा तसेच नागरी सुविधांच्या कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आले. तुपारी, घोगाव, दुधोंडी, पुंदी आणि नवी पुंदी येथे प्रत्येकी 5 लाख रुपयांच्या नागरी सुविधा, नागराळे येथे 1 कोटी रुपयांच्या रस्त्याचं काम आणि 10 लाखांच्या सुविधा, रामानंद नगर येथील 7 लाखांचं गावांतर्गत काँक्रिटीकरण, सावंतपूर येथे नवबौद्ध वस्तीतील बोळांचे काँक्रिटीकरण, मोराळे येथे 60 लाखांचे रस्त्याचे काम आणि 6 लाखांच्या सुविधा, बांबवडे येथे दलित वस्तीतील रस्ता काँक्रिटीकरण 10 लाख, सांडगेवाडी, अमनापूर, धनगाव, माळवाडी, संतगाव, सूर्यगाव, नागठाणे आणि अंकलखोप आदी गावांमध्ये रस्ते आणि जनसुविधांची कामे मंजूर करण्यात आली आहेत. यावेळी बोलताना पृथ्वीराज बाबा म्हणाले, पलूस तालुक्यातील प्रत्येक गावात मूलभूत सुविधा पोहोचवणे हे आमचं प्राधान्य आहे. रस्ते, पाणी, वस्तीतील सुविधा यामुळे ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधता येईल. मान्यवरांची उपस्थिती या उद्घाटन सोहळ्याच्या वेळी सांगली जिल्हा भाजप उपाध्यक्ष माननीय सुरेंद्र चौगुले, पलूस तालुका भाजप अध्यक्ष माननीय मिलिंद भैया पाटील, पलूस शहराध्यक्ष माननीय संदीप भैया मोरे, युवा नेते प्रशांत दमामे यांच्यासह अनेक गावचे सरपंच, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. गावागावातील नागरिकांच्या उपस्थितीत घोषणाबाजी आणि आनंदी वातावरणात हा विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.